आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज जनतेला न्याय मिळवून देणार हक्काच न्यूज चॅनल न्यूज Preview. माने कुटुंबियांनी घेतला विधवा प्रथाबंदीचा निर्णय शिरोळची परिवर्तन दिशेने वाटचाल शहरासह चर्मकार समाजात पहिलीच घटना शिरोळ येथील चर्मकार समाजाचे मार्गदर्शक व गवंडी कामगार भूपाल सीताराम माने वयवर्ष सदुसष्ट यांचे दुःखद निधन झाले त्यांच्या निधनानंतर गुरुवारी रक्षा विसर्जना दिवशी माने कुटुंबियांनी विधवा प्रथा बंदीचा निर्णय घेतला दरम्यान यावेळी डॉक्टर दगडो माने राजेंद्र दाभाडे गजानन माने नंदकुमार माने परिवर्तन चळवळीची भूमिका स्पष्ट करून समाज बदलाच्या दिशेने जात असून या निर्णयाचे स्वागत करावे असे आवाहन केले त्यानंतर माने कुटुंबियांच्या निर्णयाला समस्त चर्मकार समाजाने पाठिंबा व्यक्त करून परिवर्तन चळवळीच्या नव्या पाऊलवाटाबद्दल कौतुक केले येथील संत नगर येथे गवंडी कामगार भूपाल माने यांच्यासह परदी पत्नी शारदा दोन मुले व असा परिवार राहतो माने यांचे नुकतेच निधन झाले चर्मकार स्मशानभूमी येथे गुरुवारी रक्षा विसर्जना दिवशी चर्मकार समाज यांच्यासह आपतेष्ट व नातेवाईक उपस्थित होते यावेळी दीपक माने अवधूत माने या दोन भावंडांनी वडिलांच्या निधनानंतर विधवा प्रथाबंदी कायद्याने आईचा सन्मान व्हावा जुन्या रूढी परंपरांना तिलांजली देऊन सर्वच सार्वजनिक कार्यक्रमात स्त्रीला सन्मान देण्यासाठी विधवा प्रथा बंदी निर्णय घ्यावा असे सांगितले माने कुटुंबियांच्या भूमिकेला चर्मकार ही सहमती दिली तालुक्यातील हेरवाड येथे सर्वप्रथम विधवा प्रथा बंदी निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली होती या घटनेची दखल घेऊन राज्य शासनाने विधवा प्रथा बंदीच्या अंमलबजावणीचा आदेश काढला आहे हेरवाडनंतर गाव हेरवाड गावानंतर शिरोळ येथेही झालेल्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र दाभाडे म्हणाले चर्मकार समाजातील दीपक व अवधूतवाणी यांनी समाजातील पुरुष सत्ता पद्धत बदलून समानतेच्या पातळीवर महिला सन्मानासाठी विधवा प्रथाबंदीचा निर्णय घेतला आहे शिरोळ ऐतिहासिक शहरातील ही पहिलीच घटना असून रूढी परंपरा भुरसटलेले विचार यांना फाटा देऊन पुरोगामी चळवळीची विचारधारा जोपासली जात आहे चर्मकार समाजानेही या निर्णयाला भिनशोट पाठिंबा देऊन क्रांती घडवली असून समाजाच्या दिशे समाज बदलाच्या दिशेने निघाला असल्याचे त्यांनी सांगितले